अनुभवाची शिदोरी आमची माई. लेखक डी बी महाजन. भाग अकरावा. पत्र्या मारुती आणि माई. दहा सप्टेंबर दोन हजार बारा रोजी लोकमत सखीमंच आणि सुप्रसिद्ध ज्वेलर्स आर सी बाफना यांनी संयुक्त विद्यमाने माईचा कार्यक्रम जळगाव शहरात जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सभागृहात आयोजित केला होता. रात्री साडेआठ वाजता आत्मकथन संपलं आणि आम्ही अजिंठा शासकीय विश्रामगृहामध्ये आलो. त्या दिवशी असोद्याहून माईसाठी वांग्याचं भरीत, हिरव्या मिरच्यांचा ठेचा, भाकरी असं जेवण आलेलं होतं. माईचं जेवण झालं आणि मग गप्पांचा फड रंगला. लोकमतचे छायाचित्रकार सुमित देशमुखही या चर्चेत सहभागी झाले होते. चर्चेच्या ओघात माईला अचानक गतकाळातील एक प्रसंग आठवला. माई म्हणाली, बाळा डीबी, जळगावात एक पत्र्या हनुमानाचं मंदिर आहे. अगदी रेल्वे पुलाला लागूनच आहे. मोठ्या झाडाखाली चौथऱ्यावर पत्र्या हनुमान या नावानं हनुमानाची मूर्ती आहे. त्या मंदिराची परंपरा आहे की मंदिराच्या बाहेर रस्त्यावर सदा सर्व काळ पाच सात भिकारी भीक मागण्यासाठी बसलेले असतात. कधी काळी सन एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या सुमारास मी सुद्धा त्या मंदिराच्या बाहेर बसून पाच दिवस भीक मागितली आहे. शोध घे बरं त्या मंदिराचा. आपण उद्या सकाळी त्या मंदिरात जाऊ. मला ते मंदिर, तो परिसर पुन्हा एकदा पाहायचा आहे. मी माईला म्हटलं, ठीक आहे, शोधून काढूया तो तुझा पत्र्या हनुमान. दिवसभर बहिणाबाई चौधरींचा सासर माहेर फिरून थकलीये, आता विश्रांती घे, उद्या जाऊया. नेमकं मलाही ते मंदिर नक्की कुठे हे आठवेना. मी सुमित देशमुख यांनाच विचारलं. ते चटकन म्हणाले, अहो महाजन, शिवाजीनगरचा रेल्वे पूल खाली उतरून आलो की जुन्या जिल्हा परिषदच्या वॉल कंपाऊंडला लागून असलेलं हनुमानाचं जे मंदिर आहे त्यालाच पत्र्या हनुमान म्हणतात. हा मंदिराचा लागलेला शोध आम्ही दोघांनी माईला सांगितला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजता माईला पत्र्या हनुमानाच्या मंदिरात न्यायचे ठरले. अकरा सप्टेंबर दोन हजार बारा मंगळवारचा दिवस. माई त्या दिवशी सकाळी नऊ वाजता मंदिरात जाण्याकरिता तयार झालेली होती. साडेनऊ वाजता आम्ही गेस्ट हाऊस सोडलं. माईनं वाटेत मिठाईच्या दुकानातून लाडूचा बॉक्स घेतला. पत्र्या हनुमान मंदिर गाठलं. माई गाडीतून खाली उतरून प्रथम मंदिरात गेली. हनुमानाचं दर्शन घेतलं. प्रसाद म्हणून एक बुंदीचा लाडू ठेवला. मंदिराच्या बाहेर आल्याबरोबर दुतर्फा बसलेल्या भिकाऱ्यांना न्याहाळलं. त्यांच्याजवळ गेली आणि प्रत्येक भिकाऱ्याच्या मुखात बुंदीचा लाडू भरवू लागली. एका वयोवृद्ध भिकारी म्हातारीजवळ जाऊन बसली. तिच्या डोक्यावरून पाठीवरून हात फिरवून गोंजारलं. लाडू तिला स्वतः खाऊ घातला. माई तिला म्हणाली, अगं भिवू नकोस. नवीन गाडीतून उतरून तुझ्याजवळ आले म्हणून काय झालं? पस्तीस वर्षापूर्वी मी सुद्धा याच मंदिराच्या बाहेर तू बसली आहेस त्याच ठिकाणी पाच दिवस भीक मागितलेली आहे.
त्या काळी या जगात मला कोणीही विचारत नव्हतं. नवखं जळगाव, अनोखी माणसं, पण मला याच मारुतीरायानं तारलं. इथं भीक मिळाली. आज भूतकाळात जाऊन स्वतःला शोधते आहे. तुला डोळे भरून पाहिलं आणि मला माझी गतकाळातील आठवण झाली. माणूस वाईट नसतो, पोटाची भूक वाईट असते. पोटात प्रश्न होते आणि उत्तरे उपाशी अशी माईची गत होती. माईचे डोळे पाणावले होते. लाडूचा बॉक्स माईनं त्या म्हातारीला देऊन टाकला. स्वतःचे डोळे पदराने पुसून उठून उभी राहिली. सर्व भिकाऱ्यांना नमस्कार केला आणि गाडीत जाऊन बसली. पुन्हा काही क्षण ते हनुमानाचं मंदिर आणि बाहेरील भिकारी निहाळत होती. त्या परिसरातून हलूच नये असं तिला वाटत होतं. मी, सुमित आणि विनय हा प्रसंग डोळ्यात साठवत होतो. आम्हीही या प्रसंगाने हेलावून गेलो होतो. आम्ही स्वतःला सावरलं. आता माईला या गतस्मृतीतून बाहेर काढलं पाहिजे, म्हणूनच मी माईला म्हणालो, माई, नूतन मराठा कॉलेजला अकरा वाजता आत्मकथनाला जायचं आहे ना? अरे हो, चल निघूया, माई म्हणाली. पांडुबाला गाडी सुरू करण्याचा इशारा केला. गाडी हलली. माईनं गाडीतून त्या भिकाऱ्यांना हात दिला. यानंतर मात्र माई गाडीत सुन्न बसून होती. कोणाशीही बोलत नव्हती. कॉलेजच्या आवारात माईचं आगमन झालं. पटांगणातील विद्यार्थ्यांनी माईकडे पाहून जोरजोरात आवाज दिले, माई, तुमचं स्वागत आहे. मुलांच्या गोंधळानं माई भानावर आली. गाडीखाली उतरली. विद्यार्थी माईच्या चरणस्पर्शासाठी धावू लागले. गर्दीतून वाट काढत आम्ही विचारपीठावर गेलो. टाळ्यांच्या गजरात माईंचं स्वागत झालं. भाषणं सुरू होईपावेतो माई गंभीरच होती. त्या दिवशी माईनं आपल्या आत्मकथनातून पत्र्या हनुमान मंदिरातील बुंदी वाटपाचा प्रसंग कथन केला. तेव्हा प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांच्याही डोळ्याच्या कडा पाणावल्या होत्या. पण त्या दिवशी माईची मनस्थिती बरोबर नसल्यामुळे भाषणाचा सूर मात्र लागलाच नाही. भूतकाळ तिला आठवला होता. ती छत्तीस वर्षे मागे गेली होती. त्या काळचा जीवनाचा खडतर प्रवास तिला अस्वस्थ करीत होता. कसं बसं भाषण आटोपलं. तिला भूक लागली होती म्हणून एका उपहारगृहात आम्ही गेलो आणि तेथून पुढे अजिंठा गेस्ट हाऊसमध्ये आलो. पत्र्या हनुमान मंदिराच्या प्रसंगाला पाच तास उलटून गेले होते, पण माई काही त्या भूतकाळातून बाहेर पडायला तयार नव्हती. अखेर मी आणि विनयने माईला म्हटलं, माई, अगं आपण आज वर्तमानात जगतोय ना, तेव्हा आजचा विचार कर की. हो बेटा, वर्तमानातच जगायला हवं, पण मला माझा भूतकाळ विसरून नाही चालणार. मी सगळं भोगलंय, सोसलंय रे. माझ्या भूतकाळानंच मला जगण्याचं बळ दिलंय, संकटावर मात करण्याचं सामर्थ्य दिलंय. तुम्ही ज्या भिकार ज्यांना भिकारी म्हणताय ना, तेच माझे खरे गणगोत. त्या काळात माझं संरक्षण भिकाऱ्यांनीच केलंय. मागून आणलेला भाकर तुकडा मी त्यांना खाऊ घालायची. ते निर्जनस्थळी माझं रक्षण करायचे. वीस वर्षाचं वय, दहा दिवसांचं पोटाला बांधलेलं माझं बाळ, अशा बिकट अवस्थेत मी रेल्वे स्टेशनवर झोपत असे. भिकारी माझ्या अवतीभोवती झोपत. थंडीत मी कुडकुडायला लागले की भिकारी त्यांची फाटकी गोदडी माझ्या अंगावर टाकून माझं संरक्षण करीत.
भिकाऱ्यांमधील कळवळा आणि मानवता मी अनुभवली आहे. अरे, त्या काळचे भिकारीसुद्धा माणुसकी मॅन होते. आज कुठं चाललाय समाज? कुठं आहे ती जगण्याची नीतिमूल्य? सगळा ऱ्हास झालाय. विश्वासाचं आणि मानवतेचं पानिपत झाले. मला आत्महत्येपासून याच भिकाऱ्यांनी परावृत्त केले. मरणाच्या दारात उभ्या ठाकलेल्या एका वृद्ध भिकाऱ्याला मी चिमूटभर अन्न आणि घोटभर पाणी पाजलं तर तो जगला. त्याच्या चेहऱ्यावरील आनंद आणि तृप्तीचा भाव मला जगण्यासाठी ऊर्जा देऊन गेला. तो माझ्या आयुष्यातील टर्निंग पॉईंट. समाजसेवा मी जाणून बुजून नाही केली, तर आयुष्याच्या प्रत्येक वळणावर या घटनांनी मला जगण्याचं सामर्थ्य दिलं आणि मी अनाथांची आई होत गेले. मला गाण्यानं खाणं मिळालं कारण मला गाण्यासाठी गळा होता. या भिकाऱ्यांकडे तेही नाही. कसे जगतील रे हे? मी कधीही भिकाऱ्यांचा तिरस्कार केला नाही, हेटाळणी केली नाही. त्यांच्या पोटातील भुकेची जाण ठेवून करुणेतूनच मानवता जन्माला आली. तीच मानवता माईनं आज बुंदी लाडूच्या स्वरूपात भिकाऱ्यांना वाटली होती. बुंदी लाडू वाटपाचा हा एक प्रसंग नव्हे, तर अशा अनेक प्रसंगाच्या वेळी मी माईसोबत होतो. प्रवासात सुद्धा रस्त्याच्या कडेला भिकारी दिसले तर माई पटकन पांडुबाला गाडी थांबवण्यासाठी सूचना करायची. गाडीची काच खाली घेऊन भिकाऱ्यांना जवळ बोलव बोलवायची आणि सर्वांना गाडीत सोबत असलेली भाजी भाकरी स्वतः खाऊ घालायची. हा माईचा रिवाजच होता. माई म्हणते, जी व्यक्ती, जो समाज, जो देश आपला इतिहास, भूतकाळ विसरतो ना, तो लयाला जातो. हा माईचा संदेश आम्हा सर्वांना प्रेरक आहे. या प्रसंगातून मला पक्कं कळलंय की जरी माई परदेश गमन करून आली, आता ती विमानातून हिंडते. तिनं समाजसेवेचा सर्वोच्च मानबिंदू गाठलाय, पण तिचे विचार, भावना, कृती आणि पाय जमिनीशी घट्ट आहेत. म्हणूनच माई सर्वसामान्याचा, अनाथांचा, निराधारांचा आधार आहे. माईचं सेवाव्रत व त्यामागील त्याग, समर्पण पाहून म्हणावंसं वाटतं, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. आजचा हा भाग एवढाच. आजचा हा भाग आपल्याला कसा वाटला हे लाईक, कमेंट आणि शेअर करून आम्हाला नक्की कळवा. आपल्याला जर आमचे भाग आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.